Nagpur जिल्ह्यातील कामठी तालुका अंतर्गत येणाऱ्या भिलगाव येथे राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा कार्यकर्ता संवाद कार्यक्रम संपन्न झाला. आगामी स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यकर्ता संवादामध्ये मोठ्या संख्येने भिलगाव जिल्हा परिषद सर्कलमधील कार्यकर्ते एकत्रित आले होते. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन यावेळेस बावनकुळे यांनी केले. आपल्या भागामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांना एक्कावन्न टक्के मतं घेऊन आपला उमेदवार निवडून आणण्याचे देखील त्यांनी यावेळेस बोलले. भविष्यात भिलगाव, खसाळा, मसाळा, खैरी गावांचा विकास करायचा असेल तर या गावांना नगरपंचायतीमध्ये समावेश करून घेणे आवश्यक असणार आहे. वाढत्या लोकसंख्येला बघता ही गाव नगरपंचायतमध्ये करणे गरजेचे झाले आहे. म्हणून भविष्यात हे गाव नगरपंचायतीमध्ये समावेश करण्यावर विचार केला जाणार असे देखील ते बोलले होते. या कार्यक्रमाला प्रामुख्याने माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप कोराडी मंडळ अध्यक्ष ब्रह्मा काळे, महामंत्री अनिल निधान, युवा मोर्चा अध्यक्ष चेतन खडसे, तालुका मंडळ अध्यक्ष सचिन घोडमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन माकडे, माजी सभापती उमेश रडके, भास्कर भनारे, पंकज साबळे, सचिन डांगे, धनराज इंगोले, लतेश्वरीताई काळे, मनोज झिपकाटे, खोजेंद्र माकडे, कुणाल कडू, अनुराधाताई अमीन यांच्यासह अन्य कार्यकर्ता पदाधिकारी उपस्थित होते.